मित्रांनो 2:30 वाजले दुपारचे आणि आपल्याकडे ना पोताभर खेकडे पकडायचा भन्नाट प्लॅन आहे. तर मित्रांनो इकडे बघताय गाय बनवून झालेत आणि वाव नाही गाय बनवलेत, 131 आहेत आणि माझ्या हातात आहे ह्यो 32 हो 132. तर इकडे 130-35 गाया संपवायचा म्हणजे कामच डेंजर आहे.
वाव नाही पडलो दुपार नंतर.
तर हा बघा ह्या असा बसवतो आता 1.5-2 तास जवळजवळ व्हाळात. तर मित्रांनो ना सांगोच्या अगोदरच पहिलाच गाय आहे ते बघितला गंप्याने आणि खतरनाक कुर्ला भेटला म्हणता. अरे बाबा बाबा बाबा, आजूबाजूला बघ जरा आता तोपर्यंत एकच नंबर कसला खेकडा काढला बघ, खतरनाक लयच मोठा आहे वाटता होय ना.
हा एक कडक साय.
अरे बाबा बाबा, हा बघा कसला खेकडा भेटलाय, मजबूत असा. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मागचा व्हिडिओ बघितला असाल, ट्रॅप आपले ना फेल गेले, म्हणजे खेकड्याने चावला आणि ती वेगळी गोष्ट, फेल नाही गेले. तर आज ना गाये घालूया खाली आणि भरपूर घालूया, तर खेकडे ना जास्तीत जास्त भेटायला पाहिजे. सड्यावरती आलोय, आधी ना भावेशवरती गायब झालाय कुठे, तर तो खूप बांधत असेल कदाचित, तिकडे जाऊया, तेका घेऊया, नंतर गाय बनवूया. कसं माहिती आहे माणूस आपल्या कमी पडू नको गाय बनवू. हो वेद्या पण आलो आहे. किती गाय बनवूचत आपल्याक? 150 गाय बनवूचत. आणि टाकूच काय मग 150 एवढं प्रत्येक दगडात वाळातल्या.
हा मग नाही, जागा भेटेल तिथं टाकायचं, कुर्ली येऊ नाही तर नको.
तर सड्यावरती आलोय, भावेश इथंच खूप बांधित होतो आणि गायब काय आता तो दिसलो आहे ते. तर हे बघा भात वगैरे पोसवलंय, बऱ्याच ठिकाणचं पोसवलं असेल, म्हणजे सुरुवात झाली आता भात पोसवायला. आता केसरं येतील भाताला. वातावरण आज ना पूर्ण पावसाचं म्हणजे असं आहे, मोकळं वातावरण नाही, ऊन अजिबात आलं नाही सकाळपासून. हे बघा हेच वातावरण असं आहे, फक्त गाय घालून झाल्यावर पाऊस पडू दे नको व्हाळात, मग विषय बेकार होईत. तर घरी फोन करून विचारलंय भावेश काया, भावेश म्हणतात कागद घेऊन गेलो तेव्हाच माका समजला, ह्यो खोप बांधूक गेलो. यांना बांधला ना खूप, आता भात पोसवत ना डुकरा आहे ती मरणाची. तर आता आता राखणं येऊक लागत इथं झोपोक रात्री. दाजी येता, भावेश नाही येत, भावेशाक रातभर झोप येणार ना इकडं. वरती काहीतरी लावू का ना, खांबा बिंब मजबूत तरी घातलंस नाही तर झोप पेचायचं एका रात्रीचं.
मजबूत आहे. हायता बघू नको, हायता फक्त वाऱ्यानं वावशी मारता म्हणून.
तर ही ना सगळी लावणी आहे, आणि लावणी नाही पण भात आहे ना अगोदर पेरलेलं ते पोसवलं. तर मगाशी बघितलं ना ते वेद्याचं होतं ते पण भातच आहे, आणि ते भावेशचं पोसावलं नाही म्हणजे केसरं आली ना ते पण भातच आहे. म्हणजे पोसावणं म्हणजे केसरं येतात ना पहिलीच, त्याला पोसावलं बोलतात. केळीला जसा पहिला खोका येतो ना की पोसावला म्हणतात, केळ पोसावली असो विषय होता.
खेळ पोसावली
वेद्या मेल्या खाली पडशील खोपीवर ना, नाही काय नाही मानेवर पडत.
फळी बिळी अशी ठेवलेली आहे ती.
तर मित्रांनो ना तिकडनं वरती आलेलो आणि इकडनं आता खाली चाललेलो. भावेशाचे गोरव आणूक जाऊचा एक तरी आहे. एक माणूस आमचो कट झालो गाय बनवूचो वाघाक. 20 गाय आता कमी होतील, 20 काय 30-40 होय ना. मग ही पहिली घाटी होती, गेल्या वर्षी साधारण बुलडोझर लावला नाही, रस्तो केला नाही.
अजून चढण गेला नाही.
तर हे बघा आम्ही ना वरती असेच गेलेलो सड्यावरती. वेल खरं तर इथं आहे ते बघा. हे आता घाण पण जायत, क्लीन पण होत आणि कुर्ले पण 4 भेटतील आमका. इकडे वेल आहेत कारेट्याचे, हे वेल आहेत कारेट्याचे इकडे, हे बघा म्हणजे भरपूर आहेत.
दाखव
आणि ते कमी पडलं तर इथं भावेशाचे आहेत वेल, तर तोवसे काय माहीत नाही पण
ते चालतात तवशी. अरे कुर्लेकनी थोडी ना माहिती तवशी आहे.
ही भावेशाची तोवशी नाही, तर तोवसा तर धरला ना या अजून तरी.
काय
चला हे तरी काढूया सध्या. बघ दिप्या असो पकडायचो, असो असो उचलायचो वर बघ असो आड. हे असे वेली काढायचे आधी, गाय नंतर बनवायचे. हो आमचो एक राखणो चाललो गोरवा घेऊन सड्यावर.
माझ्या काय बनवून घेत.
विनायक आहे. 2 टाइम गोरवा झाली होय, म्हणजे 2 टाइम. आता अगोदर पावसात कसं माहिती आहे, एकदाच सकाळी न्यायची संध्याकाळी आणायची. आता 2 टाइम गुरं, सकाळी परत संध्याकाळी. हे इकडे वेल काढले ते बघा, एवढे वेल तर काढलेत. गंप्याला पण बोलव <laughs>
आय होती मारलो. काय डरने का नाही.
बेडको होतो.
शपथ.
तर पटापट ना काय बनवूया. रोशनने सुरुवात केली. ह्या बघा 2 अरे 3-4 झालं केव्हा हे आहे ना, फास्ट आहे रे. 4 गाय झालं. हो गंप्याने एक बनवला ना. वेद्या काय आहे का बनवलंस?
काय पाय
नको बनवू तू, तू नको बनवू.
<laughs> तर आम्ही वेद्या एवढं असताना कुर्ले पकडू जायचं रात्री पण गाय घालून.
माझं टाकीन.
वेली संपित वेद्या. पाऊस बघा किती आलो होतो, धरलो होतो ना तो आलो बघा. सकाळपासून नव्हतो, फक्त धरलेलो होतो. वातावरण हेच आहे सकाळपासून. तर पाऊस इलो आणि ही मंडळी बघा चिंच्याखाली थांबली आहे गाये बनवत. मी पळालो तिथून लगेचच.
तर बरीच मंडळी ना अजून पण विचारत राहते हे वेल कसले, तर हे कारेट्याचे वेल हे बघा. तर अजून ना फळं धरली नाहीत, ह्याला ना आमच्याकडे कारेटं बोलतात, काय काय चिबड बोलतात, काय काय आणि काय नाही काय बोलतात. हां कमेंट येतात ना रे. तर बऱ्याच ठिकाणी वेगवेगळी नावं आहेत, तर तुमच्याकडे काय म्हणत असतील आता ह्याला ते मला माहीत नाही, पण आमच्याकडे तरी एका कारेटा बोलतात. आणि हे कारेट असं दिवाळीतनं फोडतात पायाच्या अंगठ्यानं. टेस्ट बेकार कडू असता, भयंकर जालिम कडू
एकदम जालिम जालिम
एकदम भयंकर, म्हणजे अशी टेस्ट काही भेटत नाही.
असता. तुमका वाटतच हे तिघजणच गाय बनवतात असा नाया, मी पण बनवतोय मधी मधी, पण माका मोबाईल काढूक लागता मेल्या.
पकवता हे ना पकवला, हे ना पकवला, हे ना पकवला.
हे बघा हे तिथे 4-5 गाय बनवले ह्या तिघांनी, मी एकट्याने बनवले. हे बघा इथे किती आहेत, हे बघा इथं 20 गाय एकट्यानंच बनवलो. बाळग्या म्हणजे कसं एकदम शानू माणूस हो बघा. यो अरे पाडायचा नाही श्या क्या बाळग्या तू. तर मित्रांनो इकडे बघताय गाई बनवून झालेत आणि वाव नाही गाई बनवलेत, 131 आहेत आणि माझ्या हातात आहे ह्यो 32 हो, 132. आणि हो साधारण रोशनान मोठोच बनवला ना 2-3 गायाचो, तर तो लास्टचो आहे. हो बघा हो 132 वालो. तर पप्प्या गाई भरताय पिशवीत, एका पिशवीत राहणार पण नाही, मारणाचं गाय बनवलेलो. माका नाही वाटत एका पिशवीत गाय राहतील, बघूया आता किती राहतात. दुसरी पिशवी आणूकच लागत नाही तर राहती दाबून दाबून भर नाही तर गंप्यावरती पाय दे. तर मित्रांनो वाजले 5:15 आणि आपण आता चाललोय गाय टाकायला. ॲक्च्युली लवकर जायला पाहिजे होतं, खाली जाईपर्यंत अर्धा तास निघून जाईल. अर्ध्या वाटेला आलोय पण गँग आपली अर्धी येऊची आहे अजून. तर एकदम दुसऱ्या स्पॉटला चाललोय आपण. भावेश काय सांगते, इकडे कुर्ले भेटती ना मोठे मोठे?
बघूया आता, भेटते वाटता.
पाण्यावरती विषय पाण्यावर.
तर इकडे ना आम्ही कधीच गाय टाकले नाही ह्या स्पॉटला तरी. आता चाललोय ना आपण त्या स्पॉटला, गाय नाही कधी टाकले ना आपण, कुर्ले पण नाही गेलेलो कधीच.
नाही पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच गाय घेऊन चाललोय आणि ते पण जास्ती अति अतिच कुर्ले पकडूया. तर ही आमची मंडळी चालली आहे. वाजले जास्त नाहीत, 5:15, पण काळोख बघा किती आहे, पावसाची काळोखी आहे ही सगळी. नाहीतर 7:30पर्यंत तरी दिसत साधारण साधारण तरी. पण आज ना उशीर पण लागणार आपल्याला गाय टाकायला, बरेच गाय आहेत तर उशीर लागणार बराच. नाहीतर आपण जास्तीत जास्त 70-80 गाय टाकतो, 70, 75, 80 असं. आज जरा जास्तच बनवलेलो डबल. तर ह्या बघा पुन्हा एकदा परत एकदा खाली उतरो जा, वाव नाही व्हाळ खया बघा खाली, मरणाचो खाली. आणि ओलाही सगळं, पाऊस पडलाय बारीक बारीक, त्याच्यामुळे सावकाश जायचा.
तर व्हाळ इकडे आहे. आपण चिकन पार्टी करायला आलो होतो इकडे. या काताळावर चिकन बनवलं होतं, आंघोळ केली होती इकडे. तर पाणी नाही व्हाळाला थोडंसं जास्त आहे बघा, बरंच जास्त आहे, पण खेकडे एक नंबर भेटतील. तर इकडे 130-35 गाया संपवायचा म्हणजे कामच. तरी पण ना पटापट गाये टाकायला सुरुवात करूया. अशा जागेवरती टाकायचे म्हणजे इकडे खेकडा भेटेल, इकडे खेकडा भेटेल. ह्या व्हाळाला कसं पाणी लवकर कमी होत नाही, थोडंसं पाणी कमी पाहिजे होतं, म्हणजे इझी काम पडलं असतं गाये टाकायला.
भाव्या स्वतःचा पॅटर्न चालू करतो.
तर गंप्या आणि रोशन गाये टाकतोय, दिप्या आणि भावेश गाये पुरवायची कामं करणार. दोन ए या पोताचा मागावटा खालपर्यंत नेऊक लागत या संपेपर्यंत.
नाही, अर्धा अर्धा कमी कर रे
हा टाक.
साखरे किलो पाणी
इथे कोंड आहे, आपण आंघोळ केली ना नंतर दाखवतो खाली जाताना. ह्या बघा पाणी जास्त आहे, भिजवून गाये घालता म्हणजे कुर्ले पकडणाऱ्याक पण भिजोक लागत. कडेक टाकता काय बघ. तर हा बघा डेंजरच काम आहे इकडचा थोडासा. तर गायेन अशी कुठे पण टाकायला लागतील झोतातून वगैरे, कारण पाणी जास्त आहे तर असं सायलेंट पाणी भेटणार नाही. आणि वेळ तर मरणाचो लागणार आहे गाय टाकूक. तर दोन दगडाच्या मध्ये गाया एक ठेवून द्यायचा. आपण जो बनवला ना गाया तो थोडासा चुरगळायचा म्हणजे वास चांगला सुटतो, मग आजूबाजूचे खेकडे येतात खायला. फक्त गोड्या पाण्यातले खेकडे येतात. ह्या कोंडीत आपण त्या दिवशी आंघोळ केली. उंच पाणी आहे बरंच, म्हणजे तुम्ही बुडलात तरी हात वरती दिसणार नाही एवढं उंच पाणी आहे ते. तर रोशन इथे गाया टाकतोय बघा खडपात. ह्या पिशवीवाल्यांचा एकच डायलॉग आहे, जरा पुढे जातात नाही म्हणतात इथं येत इथं घाल. त्या अरे त्या कोंडीत एक नंबर कुर्ली येतात बघ त्या कोंडीत. अशा जागा असतात ना छोट्या दगडांच्या, तिथे खेकडे ना चांगले भेटतात. आणि इथे बघा हे पूर्ण प्लेन आहे, क्लीन आहे. इथे ना 2-3 गाय बसतील पण खेकडा हमखास. काय रे बघितलात, भावेश पण म्हणता ह्याच्यात असले असले येतील. तर बरेच खाली आलो आणि बरेच गाय टाकून झाले, थोडेसे बाकी आहेत. आणि हा स्पॉट बघा कसला आला खतरनाक. तर जागोजागी धबधबे आपल्याकडे बघा, नादच खुळा.
अरे भारी नाद खुला शॉवर उंचावरून पडतंय एकदम नादखुळा.
बाबा नसता तर काम भारी होता.
तर ह्या ना मध्ये मध्ये व्हाळ्या येतात ना, त्या कड्यावरून पडतात. इकडे ना जास्त करून कड्या आहेत असे साईडला व्हाळाचे. हा बघा पूर्ण व्हाळच असा आहे. तर गाये बरेच बाकी आहेत अजून. ए दिप्याची पिशवी संपली, दिप्याची पिशवी एक संपली, म्हणजे एका पिशवीतले गाये संपलेत,
संपवलंय मी. कशाला जास्त होतं?
एका पिशवीत थोडेसे बाकी आहेत फक्त. चला होऊन जातील ते. तर मित्रांनो 6:45 झालेत आणि आपले गाये टाकून झालेले आहेत आत्ताच. तर बराच काळोख पडलाय आता. आणि मेन गोष्ट काय माहिती आहे, झाडाझाडातून ना खूप काळोख वाटतो. आता मोकळ्या जागेला आलो ना तर इथे बराच उजेड आहे अजून पण, 7:30 पर्यंत काळोख होऊन जातो. तर आता 6:45 झालेत, तर जवळजवळ 1.5-2 तासानंतर आपण इथून निघू. आज पण आपण इथे व्हाळातच थांबणार आणि डायरेक्ट खेकडे पकडूनच घरी जाणार आहोत आज पण. तर व्हाळातच थांबवतो प्लॅन आहे. पण काय विषय माहिती आहे, त्या दिवशी आपण विस्तव पेटवला होता, आज विस्तवचा प्लॅन नाही. पाऊस पडत होता त्याच्यामुळे माचीसच आणलं नाही, विस्तव पेटलाच नसता, ओली लाकडं, त्याच्यामुळे असंच बसायचं आहे. मच्छर व्हाळात कदाचित इकडे नसेल आणि असली तर काय बेकार विषय होत, व्हाळात बुडून राहू लागत पाण्यात, भिजलेलो जाऊता सोबत. <laughs> तर आता डायरेक्ट 8:15 किंवा 8:30ला भेटू, बघूया किती खेकडे भेटतात. खेकडे भेटतील इकडे, फक्त पाणी ना थोडंसं जास्त आहे तर ना दिसणार नाही साधारण, तरी पण बघूया खेकडे मोठे भेटण्याचा चान्स आहे.
आज वाव नाही पडलो दुपार नंतर.
तर हा बघा ह्या असा बसवतो आता 1.5-2 तास. विस्तव पण नाही, विस्तव असता तर जरा बरोच टाइम जाता ना लगेच लाकडा जाळीत जाळीत. तर मित्रांनो ना सांगोच्या अगोदरच पहिलाच गाय इथे बघितला गंप्याने आणि खतरनाक कुर्ला भेटला म्हणता. अरे बाबा बाबा बाबा, गाय होतो ना, पहिल्याच गायाला बघा कसला खेकडा भेटलाय, खतरनाक. तर मित्रांनो 8:15 झालेत आणि आपण गाय बघायला आता सुरुवात करणारच होतो.
एक नंबर
ह्या दोघांनी केला आणि पहिल्याच गायाला मजबूत खेकडा भेटला, खतरनाक. तर कसं आहे माहिती आहे, व्हाळाच्या दोन्ही साईडला गायी टाकलेत आपण, त्याच्यामुळे ना भावेश आणि गंप्या त्या साईडला जाऊ देत, आपण तिघं ह्या साईडने बघूया, कारण सगळेच ना एकत्र बघायला पॉसिबल नाही होणार. बघूया कुर्ले भेटतील वाटतं, पहिल्याच गाय खतरनाक खेकडा भेटला म्हणजे भेटतीलच. तर इथे बसून बसून 2 तास मुंजा बघितलाय हॉटस्टारला, बेला लगीन. आता चाललोय आम्ही खेकडे पकडायला. आत टाक ना, बॅगेत टाक.
बॅगेत टाकून खाली झाल्या.
तर आपण नाही बघा ही नवीन टॉर्च घेतली आयबेलची, मॉडेल एकदम भारी आहे. फक्त विषय काय माहिती आहे काय, चार्जिंग करून 2 दिवस लावली तरी पण फुल होत नाही, पण उजेड ना एक नंबर आहे बघा.
टी शर्ट टाकला का?
आणि 4 मोड आहेत.
अरे
तर हे दोघं तिकडे चालले पलीकडे बघायला गाये, आपण ह्या साईडने बघूया. चला रे, नाही ते आत असली तर हाय ना, हाय, कारण तिथं दिसली होती साधारण. चांगली साईज वाटत ना, हा मोठी कुर्ली आहे रे ही बघा. ह्या पण पहिल्याच गायवर मस्त मोठा खेकडा भेटलाय, टाकला ना. चल, तर दीप्याकडे टॉर्च दिली आहे दाखवायला. तर कसं आहे माहिती आहे, आपण बहुतेक गाय ना इकडे इकडे ते पण टाकले, कारण आपल्याकडे गाय ना जास्त होते. हा छोटा एक साधारण, तो टाक पिशवीत, पोताभर कुर्ले पकडूच.
टाक थोडीशी काय
आणि ती मंडळी धावणारी आहे तिकडची, ही सगळं पण गाय बघित. रोशन लक्षात ठेव फक्त खै खै टाकले जातं. आज ना गाये मिस होण्याचा चान्स बराच आहे, कारण दोन्ही साईडना दोघे चाललोय ना, तर हे बोलणार हा गाया बघेल, तो बोलणार तो गाया बघेल, असा विषय पण होऊ शकतो. तर आम्ही ना इकडे एकदम खास असे <laughs> टाकले नाहीत गाय. ह्यो तडपडता बघ, ही स्पार्क आहे, ही स्पार्क हाय. मोठी आहे की बारीक आहे? साधारण म्हणता मोठी वाटता दिप्या म्हणताय. बघूया आता केवढा काढता खेकडा. तर मेले अर्धो गाय संपवती वाटता. मोठी आहे. एका डेंग्यावली, एका डेंग्यावाला खेकडा भेटला मोठा.
होय, मग त्याच्यात सांगितलं होतं तसं गायो घालून.
शाबास. हा इकडे बघा खेकडा केवढा भेटला असाच कातळावरती. बिग साईज आहे, मोठा दाखव. हा बघा असाच भेटलाय विदाऊट गायाचा. कातळावर चालत होता, खय जायत काय होता.
अरे खाव का मेला डिनर करू.
हा मगाचा धबधबा. आणि हा बघा 7.5 किलोचा खेकडा. आईला धबधब्यावर पण खेकडे आहेत. हा बघा
वरती दाखव. हो वरती दाखवल, वरती पकडणार काय दगडान पाडणार.
वरती आहेत काय बघ रे, वरती दाखवशी तो वरती जाऊन चढत.
त्या साईडने आहे.
होय खयच्या साईडने? हा भेटली भेटली, ह्याच्यावर पण भेटली बघा. मीडियम साईज आहे. आहे की
बारका
दिसत तर नाही. हा बघूया.
बारका
हा बाबा बाबा लवकर आहे, मोठा आहे. शाबास. बाहेर होता मित्रांनो खेकडा. देपे आजूबाजूला मारत जा येड्या.
कुठे जाऊया?
हा बघा कधी कधी कसं माहिती आहे आजूबाजूला बघायचं मेन. कधी कधी खेकडा ना बाहेर पडत असतो किंवा खाऊन जात असतो, तर आजूबाजूला बघायचं, भेटतो खेकडा. आता फुकट गेलो असतो काय हो. आहे वाटतं त्या मध्ये गॅपमध्ये खेकडा आहे वाटतं बघ. हाय त्या आहे की छोटा आहे, दाखव.
हा बारका
छोटा आहे, 7.5 किलो. सोडून दे. ते बाय तिकडे नाही ना? नाही तर आलं चल इकडे.
हो
हो असोच घातलेलं मित्रांनो बीळ बघून. ताबा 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 गेला.
गेला. टायमिंग मॅच नाही रे झालो.
टायमिंग मॅच नाही झालो. येत होता खाव. पाऊस पडायला लागला बघा. बारीक बारीक आहे, जाईल बघूया ते खेकडा आहे का इकडे. त्या साईडनं काय बघ आहे ना,
हाय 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 हाय, चांगली साईज आहे.
चांगली साईज आहे म्हणता. अरे बाबा बाबा मस्तच भेटला. बघा कसला हपचाटलेला कुर्ला. तर गाय रोशनने अजून एक पुढे झाळीत गाय घातला आहे. हा मी रोशनला डबल घालायला सांगितला.
थांबा पुढं बघूया. इथे रोशनने कुठेतरी घातलाय.
तो बघ हाय वाटता.
तो बघ एवढा मेल्या, लयच मोठा आहे वाटता. साईज बघ कसली वाटताय पलीकडं, लयच मोठा आहे वाटता, होय ना? अरे बाबा बाबा, हा बघा कसला खेकडा भेटलाय, मजबूत साईज भेटली आहे.
मग गायो घातलेलंच तसं रे.
म्हणजे दोन्ही गायला खेकडा भेटला इथल्या जाळीतल्या.
दीप्या नीट उघड पिशवी.
मस्त साईज आहे, मस्त साईज आहे.
लयच कडक होता रे या.
रोशन कडक होता एकदम. या झाडीतले दोन्ही पण मोठे कुर्ले आले कडकवाले. पाव किलो त्याच्यात आहे. तर गोप्रो लावलाय मित्रांनो, पण वरती लाईट आहे ना जी LED आपली, ती वॉटरप्रूफ नाही आहे.
गायो हा गाय फेल नाही गेला.
थांबा जरा, पाऊस जाऊ दे. इकडे पण सापडलाय, हा बघा, चांगली साईज आहे
हा इकडे इकडे, हा हा इथं इथं आहे.
चिपकलेली. असं वाटतंय पण कुर्लीच आहे ती बघ.
काय माहिती.
हाय ते मोठी आहे कुर्ली, होय ना? मोठा कुर्ला आहे वाटता. तर काळा दिसत होता तेवढा कुर्लाच होता की काय? नाही, चांगली साईज आहे बघा, मस्त साईज पकडली, मस्त साईज.
ह्या खोलत नाही.
ए भेटतात ना, ए भेटतात की नाही? तसं का रोशन इथं घातलं होतं वाटतं ना?
हाय हाय दोनच.
हाय हाय, मोठा आहे बघ. दोनच दोनच मोठी आहेत दोन, ती बघ. ताबो एक, ताबो एक, आत बघ एवढा आहे.
हाय हाय.
हे पकडलं ना दोन, लवकर आतला पण पकडलं बा बघ.
हा हे दोन मी पकडले.
थांब
अरे चावला, लवकर लवकर चावताय.
थांब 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 जरा.
थांब, काय चावताय?
अरे जरा जरा
होय हाय.
बॅग भिजताय या बाबा, हातात दाबा माझ्या.
सोड.
तर रोशनने दोन पकडली, मी एक पकडून ठेवलेला आतमध्ये. मोठा आहे आपण, हा बघा कसला.
हा कडक रे आपण
ते एक गायासकटच टाकला आहे.
एक
गायो हाय आतमध्ये जातो काढू.
बॅगेत कोणाचा काय नाही ना भिजोक, पाणी गेलाय, पिशवीत आहे,
बॅटरी होती ती पिशवीत आहे माझी, त्या काय घाबरत नाही.
मोबाईल तर कुणी आणला नाही.
डिव्हाइस सगळे पिशवीत आहेत.
तर गायो इतकेलो काय उचलतो.
असो माणूस एक असलो ना कुर्ले पकडणारो बरोबर, तर असो फायदो होता. इथे एक गाय टाकायला सांगितलं होतं रोशनला, त्याच्यावर पण असणार दगड पोकळ असला तर असणार खेकडा. रोशन काय टाकलं इथं ना? हाय हाय, बॅटरी बघ तिथं मोठा आहे, मोठा आहे, खेकडा आहे खाली. आजूबाजूला बघ जरा आता तोपर्यंत. एकच नंबर कसला खेकडा काढला बघ, खतरनाक.
हा एक कडक साय
साईडला बघ, साईडला बघ तू बॅटरीने तुझ्या.
एवढा काय दिसतंय पाणी घालता एवढा ना तयार.
बस बस बस, कडक साईज काढली हा, कडक साईज ही बघा कसली.
असले दोन चार भेटले ना तर आम्ही ना कोणतरी
मेल खेकडा आहे, मेल खेकडा.
नीट
गायो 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 नको आपल्या का
घरी नेवतो, मोठा कुठला भेटला ना.
ह्या घे जरासं बघत.
तो काय त्यात एक आहे ना मोठा कुर्ला तीन भेटलेला.
विषय काय आला माहिती ह्याच्यात ना जागा नाही आता.
आणि आमचं पिशवीवाला दोघा भित्र मरणाचं कुर्लेक, पिशव्यात ना चावायची.
नाही भित्री तुला द्यायला पिशवी एवढी मोठी
गायन अजिबात आठवत नाहीत खय टाकलेलं, फक्त ना रापून बघूच खय खय. हा काय इकडं आहे वाटतं. हा बघ कुर्ला मोठा, लवकर ये साधारण. हा बघ,
हा हा इथं टाकलेलं.
हळू रे, फुटो दे, फुटो दे, बॅटरी फुटो दे, बॅटरीचा विषय नाही. तू हळू ये, हळू, बॅटरी फुटो दे, तू फोडून घेऊ नको.
नाही अरे काचीवरच आपटली म्हणून फुटली.
काय नाही चालतं.
तुका प्लास्टिक पेपर लावू.
फुटला इथे खाली आता बघ, त्या साईडने कुर्ला आहे रोशन.
या हा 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 बाबा, आयता बघ, पायता बघ, पायता बघ मधी.
हा बघ, हा बघ रोशन, पळताय बघ. तो गायो पण आहे तिथं, गायो पण आहे ना पुढं.
शाबास. हा गायावरच आता
अरे एकच डेंग्यात आहे, मी खूपच घाबरलोय.
एकच डेंगा, बाकीचे डेंगे पण नाहीत अर्ध्या ठिकाणचे. तर गाये संपलेले आहेत. भावेशला आणि गंप्याला खेकडे किती भेटले बघूया चला आधी. हा बघा, भिजलास ना, भिजलास ना, भिजलेले असलात मग टेन्शन नाही, उंच पाण्यातून आरामात जाता येतं. भिजवता नसला तर वांदे होतात. ए कुर्ले वाटू नको रे, मिक्स करू नको. हो का, किती किती पाणी येत जात बॅग डोक्यावर घेऊन. तर ही मंडळी ना कुर्ले बघताय, आमका किती भेटले आणि तुमका किती भेटले. तर ही साईज गंप्यांनी आणला नाही हा, आणि आमची साईज याच्यात ही बघा, ती घरी गेल्यावर दाखवतो, घरी गेल्यावर.
हा बघ, ह्या या गेट वर आलेली ह्याची बॅटरी मला
तर मित्रांनो चला, खेकडे जास्त भेटले नसतील, मोजूया नंतर घरी गेल्यावरती, पण नादकुळा भेटले.
हिना जो गायो सगळं सोची माहिती ना, मला बाजूला हिरवा पण दिसता.
आणि ह्या गंप्यान आणि भावेशान भरपूर गाय सोडून आलत मधी मधी गंप्यान घातलेलं, ह्या माका माहितीच होता अगोदरच. या गाय अर्ध सोडून येते मधलं, आम्ही गाय मधले मधले बघितले भरपूर. चला कल्टी मारा, आता यो गड चढवतो आणि उतरलेलो ना पहिल्यांदा आलं येताना तो. चला
चला इज्जत काढला.
घरी गेल्यावर दाखवतो खेकडे मोठे मोठे. चला तर इकडे आलोय घरी आम्ही. आणि बघा ए बेला रिकामी स्टप बघताय, वत तरी कुर्ले.
नंतर वर आपली
ही कोणची आपण किती कुर्ले पकडले बघूया. वत हे बघा, एवढे कुर्ले पकडलेलो आम्ही.
हा बघ, हा कडकच आहे ना.
हायता तुका मनी, हायता तुका
तर जास्त नाही भेटले पण मोठे मोठे
ह्या या आणि
मनी.
भेटले.
हा बघ, ह्या या दोन दोन सेम
हा बघा कसला एक कडक आहे,
दोन सेमच होय.
हा बघ खाली नाही तो डेंग हो काय ता बघ.
ती पण साईज कडक आहे. हा बघ कसला आहे, हा काय, हा बघ
हा, तीन तीन सेमच.
तीन सनसनवरच आहेत ना.
कडक तीन. हा बघ, हा एक, ही साईज बघा कसली खतरनाक आहे. फिमेल आहे. तर मेलचे डेंगे मोठे असतात. हा बघा, ह्याचं डेंग बघूनच खुश झालो आहे भावे. बघ ते पण हे गंप्याने पकडलेले. हे बघा गंप्या म्हणतात हो, मोठे मोठे पकडले, खयत मोठे गंप्या.
ह्यो आमचोच आहे अजून.
हो आमचो ऑफिस काय नाही, हो आमचो पीस वरती आलो.
नाही काय ह्यो आमचा आहे बे.
हो गंप्याचो पीस, हो बघ. आणि हो एक, हो बघ, हो एक, हो एक, हो बघ, हो एक असं.
काय माहिती नाही तर आता मिक्स झालं त्याला नाही.
हो ना, ह्या आता आपला वाटतं काय डेंगो काढले मी आता, डेंगी त्याची काढली ती ता ह्या.
हा ही काय आहे ती.
तर आता ना जिवंतच एक एक पिशवीत टाकतो. तर हे बघा साईज बघा कसली आहे खेकड्यांची, खतरनाक आहे बघ. गोप्रोमध्ये दिसत नाही शॉर्ट खतरनाक, पण मोबाईलमध्ये बघा सगळे मोठे खेकडे आहेत. तर मित्रांनो बघितलात कसले खेकडे भेटले. तर गाय आपले जास्तच होते, पण बरेच गाय फुकट पण गेले आणि काय काय गाई तर बघायचे राहिले. आमच्या साईडने गाय जास्त बघायचे राहिलेच नाही, म्हणजे ऑलमोस्ट सगळे गाय बघितले. गंप्याने आणि भावेशने बरेच गाय सोडले मला वाटतं मधले मधले.
आणि पाणी जास्त होतं ना, त्याच्यामुळे गाय टाकायला जागा पण नव्हती. आपण गाय मोजकेच बनवले ना तर प्रॉपर जागा चांगली बघून टाकतो, आणि जास्त गाय होते त्याच्यामुळे कुठे पण टाकून दिले पटापट पटापट असा विषय होता. तरी पण खेकडे जवळपास 40-45 भेटले, पण बिग साईज सगळे, एकदम खतरनाक साईज होती. आपल्या वाळ्यात इथे एवढ्या साईजचे खेकडे भेटत नाही एकदम जबरदस्त. तर आपण आता तिकडे टाकले होते ना, तिकडे कोणच जात नाही खेकडे पकडायला. आपण पण पहिल्यांदाच तिकडे खेकडे पकडायला गेलो गाय टाकून, नाही तर कोण जातच नाही, गरवायला वगैरे पण जात नाही. त्याच्यामुळे त्या व्हाळात खेकडे भन्नाट असतात, म्हणजे मोठे मोठे खेकडे असतात. छोट्या साईजचा खेकडा क्वचितच दिसतो तिकडे. तर जाम मजा आली. तर आता हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.